दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नैताळे शहरात एक गंभीर घटना घडली आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये चांगलीच दहशत पसरली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री मतोबा महाराज देवस्थानातील मंदिरातून अज्ञात चोरट्यांनी रात्री महाराजांची मूर्ती आणि दानपेटी चोरी केली आहे. मंदिरातील चोरी झालेल्या मूर्ती दोन प्रकारच्या होत्या. एक 2 किलो वजनाची आणि दुसरी 1 किलो वजनाची चांदीची मूर्ती. या घटनेमुळे मंदिराच्या परिसरात आणि शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिकांनी सांगितलंय की जोपर्यंत प्रशासन कडक कारवाई करून आरोपींना पकडत नाही, तोपर्यंत नैताळे शहर बंद राहील, अशी स्पष्ट सूचना करण्यात आली आहे. प्रशासनाने तातडीने कारवाई सुरू केली असून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. सुरक्षेसाठी पोलिसांची विशेष पथके तैनात करण्यात आली आहेत. तसेच नागरिकांना संयम बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेवर स्थानिक समाज आणि भाविक मोठ्या प्रमाणावर संतप्त झाले आहेत आणि त्यांनी प्रशासनाकडे त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.